हाय मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त मजेत ना? तर चला आज मी ना छान अशी एक रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे कदाचित काही जणांना माहितीही असेल, काही जणांना माहीत नसेल. ज्यांना माहीत असेल त्यांनी माझं काही चुकलं आहे रेसिपीमध्ये किंवा अजून काय करायला हवं हे मला कमेंट करून सांगू शकतात आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी कधीतरी अशी ट्राय करू शकता. खरं म्हणायला गेलं तर हे लहान मुलांसाठी छान हेल्दी अशी रेसिपी आहे. तर चला कंटिन्यू करा. तर मी इथं छोट्याशे दोन आकाराचे स्वीट पॅटॅटो घेतलेले आहेत. स्वीट पॅटॅटो म्हणजे आपल्या भाषेत रताळे बरं का. तर मी हे छोट्या आकाराचे दोन घेतलेले आहेत आणि मला ना खूप गडबड झाली होती, म्हणजे 9 वाजले होते आणि तेव्हा मी हे करायला घेतली होती. 9 म्हणजे 8:45 वाजले असतील, 9 8:45, आणि तेव्हा मी हे करायला घेतली होती आणि माझी थोडी गडबडच चालली होती. आणि हे दोन छोट्या आकाराचे रताळे मी वरून मस्तपैकी त्याची साल काढून घेतलेली आहे आणि अशी छोट्याशा किसणीवर मी ते किसून घेतलेले आहेत. आणि म्हटलं जाऊ दे आता मला तेवढा वेळ नाही म्हणून मी एकच रताळा इथं किसलेला आहे. आणि त्यानंतर गूळही लगेच मी त्यात किसायला घेतलेला आहे. आणि गूळही किसूनच घ्यायचा बरं का, कारण ना गूळ किसला की तो पटकन इझिली विरघळला जातो आणि त्यामुळे मी इथं गूळही रताळ्यामध्येच किसून घेतलेला आहे. आता मी इथं छोटंसं स्टीलचं भांडं घेतलेलं आहे आणि गूळ आणि रताळं चिपकू नये म्हणून किंवा जळू नये म्हणून मी थोडंसं एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आणि त्यातच मी लगेचच गूळ आणि किसलेला रताळा मी टाकून घेणार आहे, जेणेकरून गूळही पटकन वितळून जाईल आणि किसलेला रताळाही पटकन त्यात मिक्स होईल म्हणून मी दोन्ही एकत्रच टाकून घेतलेलं आहे. आता ही रेसिपी थोडक्यात कशी आहे माहिती आहे का? आपण भोपळ्याच्या घाऱ्या बनवतो अशाच पद्धतीने आहे, फक्त मी इथं रताळ्यांचा वापर केलेला आहे आणि रताळे पण इझिली शिजले जातील म्हणूनच मी हे रताळे आणि गूळ मिक्स करून मस्त ते एकजीव करून घेणार आहे. आता काल बुधवार होता त्यामुळे ना मी ही रेसिपी करायला घेतली होती, कारण बुधवारी ना वेजचा शाळेत स्नॅक डे असतो आणि त्याचं प्रत्येक बुधवारी असायचं की मला कुरकुरे दे, बिस्किट पुडा दे किंवा असंच काहीतरी दुकानातलं त्याला खाऊ लागायचं बुधवारी. आणि मीही मागं थोडं द्यायचे, जाऊ दे आता पटकन ह्याला काय बनवू म्हणून मी देत होते. पण ना त्याचं प्रत्येक बुधवार आला का नाही असंच व्हायचं, म्हणजे डायरेक्ट तो रडायलाच लागायचा आणि त्याला दुकानातलाच खाऊ लागायचा स्नॅक. माझा मित्र हा आणतो, माझा मित्र ते आणतो असं सांगून ना तो दुकानातलाच खाऊन यायला जास्त रडायचा. मग नंतर मी पण विचार केला ह्याचं प्रत्येक बुधवारी अति होत चाललं आहे आणि म्हणूनच आपणच आता थोडं काहीतरी केलं पाहिजे आणि घरातच मुलांनाही आवडेल असं काहीतरी गोड बनवलं पाहिजे म्हणून मला सुचलेली एक रेसिपी आहे बरं का. म्हणजे एखाद वेळेस मी कुठंतरी बघितली होती, यूट्यूबलाच वगैरे बहुतेक बघितली होती आणि रताळी होते. म्हटलं चला आपण आज छानपैकी अशी रताळ्यांची स्वीट पुरी बनवू. आणि इथं तुम्ही बघू शकताय एकसारखं रताळे आणि गूळ झालेला आहे आणि त्यातच मी आता थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकून मळून घेणार आहे. आणि हे थंड झाल्यावर पीठ टाकायचं बरं का. म्हणजे मी गूळ आणि रताळे मिक्स करून एक 5-10 मिनटं थंड होऊस तर ठेवून दिलं होतं आणि मगच मी त्यात थोडं थोडं करून पीठ टाकून मळून घेतलं होतं. आणि पीठही अति टाकायचं नाही बरं का, कारण ना मग काय होईल ते आपल्याला असं गोडपणा राहणारच नाही, साधी पोळी खाल्ल्यासारखंच थोडंसं लागेल. म्हणून एकदम नरम होईल असंच एवढंच पीठ टाकायचं. आणि तुम्ही बघू शकताय कसा छान प्रकारे डो झालेला आहे इथं. आणि अगोदर ना माझ्या सासूबाई अशा मुलांना ना फक्त गूळ पाणी करून आणि त्यात गव्हाचं पीठ टाकून पुऱ्या बनवून द्यायच्या बरं का. आणि मुलंही ते आवडीनं खायचे, जेणेकरून गुड्डू जास्त खायची. कारण ना ती जेवायला लहानपणी ना जेवण्यात म्हणजे इतका तिचं हे राहायचं, असं नको तसं नको, भाज्या खायच्या नाहीत किंवा चपातीसुद्धा खायला तिला एक एक तास लागायचा. म्हणजे अर्धी पोळी भरवायची म्हणली तरी आमच्या जीवावर यायचं, एवढं तिला जेवणाची नाटके होते. मग आई असं काहीतरी तिला करून द्यायची आणि ते ती आवडीनं खायची. म्हणजे असं गुळ पुरी अशी बनवून द्यायची, मग ती आवडीनं खायची. आणि मग तेव्हापासून मी पण करते. म्हणजे मी पण अगोदर अशी गूळ पाणी करूनच पुऱ्या बनवायची, पण म्हटलं चला आज आपण काहीतरी नवीन ट्राय करू आणि असं हेल्दी काहीतरी ट्राय करू, जेणेकरून वेदलाही आवडेल. आणि त्याला म्हणजे असा गोड पदार्थ तर खूपच आवडतात बरं का. आणि चला इथे मस्तपैकी मी आता हातावर अशी मस्तपैकी पुरी बनवून घेतलेली आहे, हातावरच बनवलेली आहे, जे कारण पोळपाटावर केली असती तर ती कदाचित चिपकली असते आणि पीठही भरपूर लावावं लागलं असतं. म्हणून म्हटलं चला आपण हातावरच करू. आणि 4-5च बनवायच्या होत्या, त्यामुळे काही टाईम पण लागणार नव्हता, 5-10 मिनटात तळूनही झाल्या होत्या. आणि 9:15 9:15 5 झाले होते आणि माझ्या ह्या पुऱ्या तयार होतात. आणि वेदची गाडी किती 9:30ला येते. आणि कशी वाटली आजची रेसिपी आणि आजचा व्हिडिओही कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.